नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आहे क्षितिज वाघमारे, तुमचा होस्ट Marathi Gaadiwala चॅनलसाठी. तुम्ही कधी विचार केलाय का, मारुतीच्या गाड्या तुम्हाला ऑफिसला जाताना, तुमच्या कॉलनीमध्ये किंवा गावाला जाताना एवढ्या जास्त का दिसतात की जर समजा उद्या ह्या गाड्या लुप्त झाल्या तर रस्ता अक्षरशः सुना सुना होईल? सीट बेल्ट लावा मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मारुतीची सक्सेस स्टोरी. मित्रांनो, 1981मध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि सुझुकीने जॉईंट व्हेंचर करून एक कंपनी लॉन्च केली. तिचं नाव आहे मारुती उद्योग लिमिटेड. त्यांचा फर्स्ट प्रोडक्ट लॉन्च झाला 1983मध्ये, मारुती 800. 1983मध्ये लॉन्च झालेला ही गाडी, या गाडीने लक्झरी हा गाडीचा प्रकार मोडून टाकला. मारुती 800 ही अशी गाडी होती जी सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये बसणारी होती. ही एक लोकांसाठी ॲम्बिशन होती गाडी, की एखादा मिडल क्लास माणूस ज्याने फर्स्ट नोकरी मिळवली आहे आणि त्याला गाडी घ्यायची आहे, तर त्याची पहिली प्रायोरिटी मारुती 800 राहील. दुसरं, ह्या गाड्यांची जी सेल्स आहेत, सर्व्हिस आहेत आणि मेंटेनन्स आहेत, हे खूप अफोर्डेबल आहेत compare to any other car in India. Third आहे रिलायबिलिटी. मारुतीच्या गाड्या ह्या खूप रिलायबल असतात. तुम्ही 2-2.5 लाख किलोमीटर जरी चालवल्या गाड्या तरी गाड्यांना सहसा जास्त खर्च येत नाही. नेक्स्ट आहे तुमच्या गाडीची रिसेल व्हॅल्यू. मारुतीची रिसेल व्हॅल्यू एवढी आहे की मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. माझ्या मित्राकडे आहे वॅगनार, त्याने 5 वर्षे वापरली. तो स्वतः सेकंड ओनर आहे, फर्स्ट ओनरने गाडी 5 वर्षे वापरली होती. त्याने घेतली होती गाडी 2.5 लाखाला. आज तो विकायला जातो, त्याला 1.5-1.75 लाख तशी अशीच ऑफर मिळते. हा आहे मारुतीचा ट्रस्ट. मारुतीच्या गाड्या सगळ्यात चांगल्या आहेत असं नाही, काही काही गोष्टी आहेत जिथे मारुती मार सुद्धा खाते. फर्स्ट म्हणजे सेफ्टी रिझन. पण आजकाल तुम्ही बघत आहात, 2025मध्ये ज्या गाड्या होतात त्यांच्या बिल्ड क्वालिटीवरती सुद्धा काम केलेलं जात आहे. व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला हे नक्कीच सांगा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.